सोलापुरातून मुंबईकडे जाणाऱ्या आजच्या पहिल्या फ्लाईटचं हा व्हिडिओ आपण पाहतोय. 4:20 सोलापुरातून 72 आसनी हे स्टार एअरचं विमान मुंबईकडे झेपावलं आहे. सोलापूरची विमानसेवा सुरू व्हावी यासाठी पहिल्यापासून येस न्यूज मराठीनं आक्रमक पवित्रा घेऊन या विमानसेवेसाठी, इथली अनधिकृत चिमणी पाडण्यासाठी तसेच सोलापूरकरांना याबाबत जागृत करण्यासाठी खूप मोठं असं काम केलं आणि त्याला आज यश आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. Solapur ते गोवा ही विमानसेवा सुरू झाल्यानंतर आजपासून Solapur ते मुंबई ही विमानसेवा सुरू होत आहे. त्यामुळे नक्कीच सोलापूरकरांसाठी खूप आनंदाचा क्षण आहे. सोलापूरचं हे आजचं जर टेकऑफ म्हणजे एक विकासाचं टेकऑफ आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. त्यामुळं सोलापूरकरांसाठी आजचा खूप आनंदाचा दिवस आहे. महामार्ग, रेल्वे आणि विमानसेवा यामुळं सोलापूरची आता चोहूबाजूंनी प्रगती होईल असं म्हणायला काय हरकत नाही.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता सोलापूरमध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा. दिवाळीसाठी विशेष ऑफर.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925.